नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी. लाचखोर दोन पोलीस कर्मचारी लाचलुचपत विरोधी पथकाच्या जाळ्यात, पंधरा हजार रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडले. या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. बारा वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. येरमाळा पोलीस ठाण्यात दाखल एका प्रकरणातील ट्रॅक्टर सोडण्यासाठी पंधरा हजाराची लाचेची मागणी करून पंचासमक्ष लाच स्वीकारताना लाचलुचपत विभागाच्या पथकानं दिनांक सव्वीस जून रोजी रंगेहात पकडून कारवाई केली आहे. यातील तक्रारदार यांच्या पत्नीच्या नावे असलेला ट्रॅक्टर येरमाळा पोलीस ठाणे येथे दाखल गुन्ह्यामध्ये जप्त असल्याने सदर ट्रॅक्टर सोडण्यासाठी यातील आरोपी महेश जालिंदर सांगळे, चालक, पोलीस नाईक, उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय तुळजापूर यांनी येरमाळा पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार प्रकाश चाफेकर यांच्यामार्फत तक्रारदार यांच्याकडे पंधरा हजार लाचेची मागणी केली होती. पंधरा हजाराची लाच पंचासमक्ष स्वीकारल्याने सांगळे यांना ताब्यात घेण्यात आले असून पोलीस स्टेशन तुळजापूर, जिल्हा धाराशिव येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपअधीक्षक सिद्धाराम म्हेत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विकास राठोड, पोलीस अंमलदार सचिन शेवाळे, विष्णू बेळे, नागेश शेरकर यांच्या पथकानं कारवाई केली. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.